जोहर. जागतिक आदिवासी दिनानिमित्त येणाऱ्या नऊ तारखेला जो काही कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यासाठी माझ्या नवापूर तालुक्यातील तमाम आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने सांग सांगतो. कारण की सार्वजनिक हायस्कूल येथे येत्या नऊ तारखेला ठीक दहा वाजता माझ्या तमाम आदिवासी बांधवांनी तिथं हजर राहावे. त्या ठिकाणी आपल्या क्रांतीवीरांना फुलहाराचा कार्यक्रम होईल आणि त्या ठिकाणाहून त्यानंतर मिरवणूक निघण्या निघेल व मिरवणूक सार्वजनिक हायस्कूल, गांधी पुतळा, लाईट बाजार, बस स्टँड आणि मार्केट कमिटीच्या इथे त्याचं सांगता होईल व त्या ठिकाणी उत्सव समितीच्या वतीने जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी याचा सर्व माझ्या आदिवासी बांधवांनी लाभ घ्यावा ही नवापूर तालुका उत्सव व समिती समितीच्या वतीने मी त्यांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहर.